भोले बाबा शंभो देवा, भोले बाबा शंभो देवा,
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 शंभो देवा जटाधरा, शंभो देवा जटाधरा, शंभो देवा जटाधराया, शंभो देवा जटाधराया, भोले बाबा शंभो देवा, शंभो देवा भोले बाबा शंभो देवा भोले बाबा,
भोले बाबा शंभो देवा, भोले बाबा शंभो देवा, भोले बाबा शंभो देवा.
शिव आणि पार्वतीचा संवाद चालू झाला. सती माता म्हणता शिवजींना, स्वामी, माझ्या वडिलांच्या घरी मोठ्या यज्ञाचं आयोजन केलं आहे, कृपया करून चला ना आपण जाऊ. त्यावेळेस शिवजी म्हणतात, सती आपल्याला निमंत्रण नाही दिलं ग, आपल्याला नको जायला. सती माता म्हणतात, शिवजी निमंत्रणाची काय गरज, निमंत्रणाची काय गरज, ते तर माझे वडील आहेत आणि माझ्या वडिलांच्या घरी जायचंय, मग तिथे जाण्यासाठी निमंत्रणाची काय गरज. शिवजी म्हणतात, सती अगं काही ठिकाणी निमंत्रण असलं तरच जावं, काही ठिकाणी निमंत्रण असलं ना तरी जाऊ नये, आणि काही ठिकाणी निमंत्रणाची गरज नाही, माणसाने मनाने जावं. सती अगं लग्नामध्ये निमंत्रण असलं तरच जावं, निमंत्रण नसलं तर जाऊ नये. ज्या ठिकाणी भांडणं चालू आहेत, मारामारी चालू आहे, त्या ठिकाणी निमंत्रण असलं तरी जाऊ नये. आणि भगवत कार्यामध्ये निमंत्रणाची गरज नाही, माणसाने मनाने जावं. सती आपल्याला निमंत्रण नाही, नको जायला. असं म्हणल्याच्या नंतर सती माता म्हणतात, स्वामी गुरुच्या घरी शिष्याला, देव कार्यामध्ये भक्ताला, मित्राच्या घरी मित्राला आणि वडिलांच्या घरी पुत्राला न विचारता जाता येतं, बिना निमंत्रणाचं जाता येतं. म्हणजे माझे वडील आहेत, मला जाऊ द्या. शिवजी समजून काढतात, नको जाऊ सती, पण सती माता ऐकत नाहीत आणि सती माता जातात, सती माता जातात आणि नंदीला सांगतात, नंदी तू पण सोबत जा. आणि सती माता दक्षाच्या महाली येतात, दक्षाच्या महाली येतात. तिथं आल्याच्या नंतर दक्ष पाहतो, अरे या सतीला तर मी निमंत्रण सुद्धा दिलं नाही आणि सती आली कस काय? असं म्हणल्याच्या नंतर त्याची तळप पायाच्या मस्तकाला गेली, इकडं तिकडं फिरू लागला, राग रागामध्ये तन तन करू लागला. आणि तेवढ्यामध्ये सती हात जोडते, सती म्हणते, बाबा काय चुकलं का माझं? काही चुकलं असेल तर माफी मागते. बाबा एवढ्या मोठ्या यज्ञाचं आयोजन केलंय, पण या यज्ञामध्ये माझ्या भोलेनाथांना नाही बोलवलं, सर्व देवांना तुम्ही निमंत्रण दिलं. बाबा त्यांच्याशिवाय हा यज्ञ अपुरा आहे, त्यांना तुम्ही बोलवा, त्यांना तुम्ही निमंत्रण दे. असं म्हणल्याच्या नंतर दक्ष म्हणतो, सती त्या भोलेनाथाचं नाव सुद्धा माझ्यासमोर घेऊ नकोस. अगं तो खरं सांगायचं म्हणलं तर माझा जावई होण्याच्या सुद्धा पात्रतेचा नाही सती, त्याचं नाव सुद्धा घेऊ नकोस. अगं त्याला राहायचं सुद्धा कळत नाही, स्मशानामध्ये राहतो. माझं चुकलं, मी मुलगी म्हणून तू दिले, तुला दिलं, चुकलं सती माझं.
जाऊ दे सती, दे सोडून त्याला, राहा माझ्यापाशी. तेवढ्यामध्ये नंदीला राग येतो, नंदी ढुसणी मारतो, मारायला लागतो. पण सती म्हणते, नंदी असं करू नकोस, शांत हो नंदी. शांत व्हायला सांगतात नंदीला. हा दक्ष म्हणतो, सती दे सोडून त्या बैरागी महादेवाला, माझ्यापाशी येऊन राहा, सुखाने सांभाळीन तुला, कोणताही त्रास होऊन देणार नाही. पण सती माता म्हणतात, बाबा ओ तुम्ही दिलेला देह सोडील, पण भोलेनाथाला नाही, कारण ते माझा श्वास आहे, ते माझा ध्यास आहे. सती माता समजून सांगतात, एसी सुबान आहे, आहे ना एसी
ऐसी सुबान आए आए ऐसी शान, जिस दिन जुबा पे मेरे, जिस दिन जुबा पे मेरे आए न सुबहान, ऐसी सुबान आए न ऐसी शान।
ऐसी सुभान
ऐसी सुबान
बोल बोल.
जिस दिन जुबा पे मेरे, जिस दिन जुबा पे मेरे आए न सुबहान, ऐसी सुबान आए न ऐसी
मन
ऐसी सुबान आए न ऐसी सुबान आए आए न ऐसी जिस दिन जुबा पे मेरे, जिस दिन जुबा पे मेरे आए न सुबहान, ऐसी सुबान आए आए न सुबहान।
सती माता ज्या आहेत, दक्ष म्हणतो शिवजींना सोडून दे, पण सती माता म्हणतात शिवजींना तर नाही सोडणार, पण तुम्ही दिलेला देह जो आहे ना तोच या अग्निकुंडामध्ये मी त्याग करेन. आणि सती माता योग अग्नीमध्ये लीन होतात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
सती माता जे आहेत, हे नंदी नंदी भगवान जे आहेत त्यांना कळतं. नंदी भगवान घाबरतात आणि भगवान भोलेनाथांना जाऊन सांगतात. नंदी भगवान येतात आणि भोलेनाथापाशी येऊन सांगतात, भोलेनाथ भोलेनाथ, अनर्थ झाला भोलेनाथ. माता सतीनं यज्ञामध्ये योग अग्नीमध्ये लीन झाल्या. ही बातमी ऐकल्याबरोबर भोलेनाथांना राग आला. भोलेनाथांनी त्रिशूळ डमरू सोडला आणि धाव घेतली. सती सती म्हणत धावू लागले. भोलेनाथ धावत गेले, सती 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 म्हणत गेले आणि सती मातेला घेतलं आणि अख्ख्या ब्रह्मांडामध्ये माझे भोलेनाथ फिरू लागले. सतीच्या वियोगामध्ये फिरतात भोलेनाथ. ओम नमः शिवाय. असो, आता आरतीची वेळ झाली आहे. ऐका, एक महत्वाची सूचना आहे. उद्या शिव आणि पार्वतीचा विवाह आहे. याच्याकरिता सर्वांनी उद्या पिवळ्या कलरच्या साड्या घालून यायच्या आणि सुंदर नटून यायचं, पण जास्त सोन्याचे दागिने घालायचे नाही. उगा हरवलं तो उगा ताई म्हणलं होतं म्हणून घालून आलो, असं करायचं नाही बरं. सगळं नटून यायचं. पण लग्नाला येत असताना, लग्नाला जात असताना आपण काय घेऊन जातो? हा, उद्या आहेर घेऊन यायचा. आहेर तर घेऊनच यायचा, असं साडी वगैरे ना असं काही नाही, दक्षिणा स्वरूपामध्ये तुम्ही आहेर दिला तरी चालेल. आणि येत असताना सर्वांनी सात राशी घेऊन यायच्या धान्याच्या. हा, आणि ज्यांना कोणाला जास्त धान्य देण्याची इच्छा असेल, दान देण्याची, कारण जे तुम्ही धान्य द्याल ते या मुली जिथं शिक्षण घेतात, अन्नपूर्णा माता मुलींची वारकरी शिक्षण संस्था, त्या ठिकाणी ते धान्य दिलं जातं. त्या ठिकाणी ज्या मुली आहेत त्यांना दिलं जातं. ज्यांना कोणाला जास्त देण्याची इच्छा असेल, दान करण्याची इच्छा असेल त्यांनी करू शकता. उद्या प्रत्येकीने येताना सात धान्याच्या राशी आणि आहेर घेऊन यायचा आहे, सुंदर नटून यायचं आहे. पुरुष मंडळांनी उद्या जर झालं तर फेटा घालून या, सुंदर पांढरे कपडे घाला, टोप्या घालून या. उद्या सगळ्यांनी नटून यायचं का उद्या.